नीलम गोऱ्हेंनी कमी वेळात 4 पक्ष बदलले. Sharad Pawar आंची डॉक्टर नीलम गोऱ्हेंवर टीका. नीलम गोऱ्हे यांनी जाणीव ठेवावी, आमदारकी दिली तेव्हा मर्सिडीज कुठून आणली, सुषमा अंधारेंचा नीलम गोऱ्हेंवर हल्लाबोल. दिव्यातील अनधिकृत इमारतींवर महापालिका हातोडा पडणार, पालिकेच्या तोडक कारवाई विरोधात नागरिक आक्रमक. मस्साजोगच्या ग्रामस्थांचं मंगळवारी अन्नत्याग आंदोलन, वारकरी संप्रदायाचा आंदोलनाला पाठिंबा. नरेंद्र महाराजांविरुद्ध अपमानास्पद वक्तव्य वडेट्टीवारांना भोवलं, राज्यभरात नरेंद्र महाराजांच्या अनुयायांकडून आंदोलनं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना तात्पुरता दिलासा, बनावट दस्तऐवज प्रकरणी शिक्षेला स्थगिती. कुख्यात गजा मारणे गजाआड पुणे पोलिसांची कारवाई. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं पवित्र स्नान, तर पंकजा मुंडेंचं महाकुंभमेळ्यात अमृत स्नान.